मैत्री म्हणजे किती सुंदर आहे ना? मैत्रीमध्ये निस्वार्थीपणा, अ, मैत्री म्हणजे निखळपणा आणि अ, कुठलंही नात्यांपेक्षा ना मैत्री हे नातं खूप छान असतं, खूप सुंदर असतं आणि त्याच्यामध्ये अ, भेटलो नाही, बोललो नाही, तरीही काहीही फरक पडत नाही. अ, कारण मैत्री अशी गोष्ट आहे ना, की ती कधीच तुटत नाही आणि तुटली तर सहजासहजी जुडत नाही. अशीच मैत्री अ, प्रत्येकाच्या आयुष्यात कोणी ना कोणी असतं. अशीच मैत्री असते. तर अ, मी आणि माझी मैत्रीण आज भेटलोय. अ, आमची मैत्री तशी जवळजवळ वीस वर्षांपूर्वीपासूनची मैत्री आहे आणि अ, आज आम्ही चार वर्षांनी भेटलोय आणि या चार वर्षामध्ये आमचा अ, संपर्कच नव्हता. फोन, मेसेज, भेटणं तर लांबचीच गोष्ट आणि चार वर्षांनी अचानक एका ठिकाणी भेटलो आणि त्याच्यानंतर आम्ही आत्ता आलो आणि आम्ही आता भेटलोय, ती माझ्या घरी आली. तर अ, छान वाटतंय की अ, मैत्री अ, आणि आत्ता आम्ही भेटलोय ना, तर असं वाटत नाही की आम्ही इतका गॅप घेतलाय. अ, जसं पूर्वी बोलायचो तसंच आताही बोलतोय. अ, म्हणजे ही एक म हे एक असं नातं आहे ना, की त्याच्यामध्ये कुठलेच आढेवेढे घेऊन नाही बोलतायत. कारण बघा, कुठलंही नातं असेल आणि अचानक भेटलो तर तेव्हा असं वाटतं, अरे काय बोलायचं, काय हे करायचं. पण आम्ही दोघं भेटलो ना, तेव्हा मला असं वाटलंच नाही की काय बोलायचं, तिलाही काय वाटलं नाही. म्हणजे जसं पहिलं बोलत होतो तसंच. म्हणजे इतका गॅप झालाय हेही आमच्या लक्षात नाही. अशी आमची मैत्री. आणि मी आता तुमच्या तुम्हाला माझ्या मैत्रिणीशी भेटवते. अ, ही माझी मैत्रीण मृणाल.
हॅलो.
आणि आम्ही आज भेटलोय चार वर्षांनी तब्बल. कसं वाटतंय तुला?
बापरे! चार वर्षांनी म्हणजे खूप असं खूप वर्षांनी म्हटल्यासारखं वाटतंय. चार म्हणजे चार पण नाही वाटत आहे, खूपच वाटतंय ते वर्ष.
<laughs> पण असं नाही वाटलं ना ग आपल्याला की अ, आता पहिल्यांदा भेटलोय आणि काय बोलायचं?
नाही. असं वाटलं की म्हणजे कुठेतरी काही सं संपलेलं काहीच नव्हतं किंवा आपण लांब गेलोय असं काही झालं नव्हतं. जिथं होतो तिथंच परत सुरू झालंय, असं झालंय.
आता कुठलं गाणं आठवतंय?
अं, मला तर मितवाचं गाणं आठवतंय.
म्हण ना.
अय्यो! मला कुठे येतं गाणं ते मितवाचं.
<laughs>
नात्याला काही नाव नसावे.
तू ही रे मेरा मितवा.
अ, तू ही रे माझा मितवा.
<laughs>
<laughs> एवढंच आठवतंय मला तरी.
एवढं हसतो ना, असंच आम्ही नेहमी हसायचो.
अ, मग असंच असतो आपण. आम्ही तर असंच असतो.
तुमची मैत्री नक्की अशी असेल, मला नक्की कळवा. बाय.